जिंतूर विधानसभा मतदारसंघात पंच्याहत्तर पॉईंट छत्तीस टक्के मतदान झाल्याची निवडणूक विभागाची माहिती. जिंतूर विधानसभा मतदारसंघात लोकसभा निवडणुकीमध्ये बासष्ट पॉईंट त्रेचाळीस टक्के मतदान झाले होते. काल विधानसभा निवडणुकीसाठी झालेल्या मतदानात तब्बल दहा ते बारा टक्क्याने वाढ झाली असून पंच्याहत्तर पॉईंट छत्तीस टक्के एवढे मतदान नोंदवण्यात आले आहे. जिंतूर विधानसभा मतदारसंघात भाजपचे विद्यमान आमदार मेघना बोर्डीकर यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे माजी आमदार विजय भांबळे आणि वंचित बहुजन आघाडीकडून उभे असलेले सुरेश नागरे यांनी कडवे आव्हान दिले होते. त्यामुळे चुरशीच्या झालेल्या या निवडणुकीत तब्बल लोकसभेपेक्षा विधानसभेला बारा टक्के मतदान वाढले आहे. वाढलेले हे मतदान कोणाच्या फायद्याचे आहे हे मात्र आता सांगता येणार नसले तरी जिंतूर विधानसभा मतदारसंघामध्ये काटेकी टक्कर झाली असल्याचं स्पष्ट झालं आहे. जालना आंदोलन न्यूजसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.
तुमचं झालं.
आठ रुपये देना मैं.